इथे आम्ही गाडीने आलोय निर्मळ यात्रेला. रात्रीचे वाजले आहेत 8:45 आणि आम्ही पोचलोय आता. हा आहे एंट्री गेट निर्मळ यात्रेचा. तर मंडळी राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर हा व्हिडिओ टाकायला खूप विलंब झाला, कारण की मध्ये खूप सारे इव्हेंट होते, त्याच्यामुळे ह्या इव्हेंटला जो व्हिडिओ आम्ही करणार होतो तो 15 तारखेलाच करणार होतो, कारण की 15 ते 30पर्यंत ही जत्रा असते आणि ज्या दिवशी ही जत्रा सुरू होते त्या दिवशी आधी पालखी मध्ये देवाला ठेवून गावात पूर्ण फिरवलं जातं आणि मग जत्रेला प्रारंभ होतो. पण इथे येण्यासाठी मला खरंच वेळ भेटला नाही. पण नेक्स्ट वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी मी हा जो सोहळा आहे तो मला दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण की रात्री 12 नंतर ती पालखी बाहेर येते आणि तिथे ते गावामध्ये फिरवतात. तर खूप लेट होतो, त्याच्यामुळे एवढं विरारवरून तिथे एवढ्या रात्री कसं जायचं हे झालं होतं आमचं, त्याच्यामुळे तो सोहळा तुम्हाला नाही दाखवू शकले. पण आता तुम्हाला जत्रा दाखवू शकते. तर हा व्हिडिओ टाकायला पण खरं म्हणजे खूप लेट झाला आहे, पण तरी पण नेक्स्ट वेळेला ज्या वेळेला ही जत्रा भरेल ना त्याच्या आधी तुम्हाला मी नक्कीच अपडेट देईन. तसं नेहमीप्रमाणे गावाला कशी जत्रा भरते तशीच ही जत्रा भरली होती. छान अशी खेळण्यांची दुकानं बघू शकता तुम्ही इथे आजूबाजूला. भांड्यांची होती, काचेचे ग्लास होते, लहान मुलांची खेळणी आणि गावाला कसे पाळणे वगैरे असतात तसे पाळणे सुद्धा होते हो. आणि आम्ही विचार केला चला मंदिरात जाऊन बघूया, पण मंदिर बहुतांश झालं होतं बंद, पण आम्हाला एक मंदिर भेटलं बघायला. पण ह्या मंदिराचा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तर खूप जागृत असं काशीचं जे स्थान आहे त्या स्थानाचं महत्त्व या मंदिराला आहे. तर या मंदिराचा जो व्हिडिओ आहे तो पाहायला अजिबात विसरू नका. हे बघा, पाहू शकता आता आम्ही गजरे बघतोय, खूप साऱ्या वेण्या वगैरे होते इथे, छान होतं मस्तपैकी आणि खूप रिझनेबल रेट होते, एकदम काही हाय रेट नव्हते, का की कधी कधी काही काही जत्रेला ना रेट खूपच हाय असतात, त्याच्यामुळे एवढे रेट हाय नव्हते. तर आम्ही आमच्या फॅमिलीसोबत, पाहू शकता माझी मुलगी आहे सोबत आणि आम्ही पूर्ण फॅमिली आलो होतो आणि त्याचबरोबर माझ्या दोन मैत्रिणी देखील आल्या होत्या आणि छान वाटत होतं. पण फिरून फिरून आम्हाला जवळजवळ 12 वाजले होते घरी जाताना. इथे पाहू शकता मस्त पर्स वगैरे आहेत आणि पुढे पाळणे वगैरे पाहायला जाणार आहोत आपण. ते लहान मुलांची खेळणी आहेत. आणखी आम्ही गेलो होतो खरं म्हणजे शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी जत्रा संपणार होती, त्यामुळे बहुतेक दुकानं हळूहळू क्लोज होत आली होती. तर हे आद्य शंकराचार्याचं मंदिर जे आहे तर ते हे खूप जुनं मंदिर आहे आणि त्याची खूप कथा आहे. आणि आद्य शंकराचार्य या मंदिराचा मी व्हिडिओ ऑलरेडी करून टाकलेला आहे, तर तो जाऊन बघा, कारण की या भटजींनी खूप सारी सुंदर अशी माहिती दिलेली आहे, त्याला किती सारं महत्त्व आहे. जसं नाशिकला एक आहे असं की म्हणजे पिंडदान वगैरे करायला कधी कधी लोक तिथे जातात, तर इथे एक असंच एक मंदिर आहे, सुळेश्वर महादेव मंदिर करून. तर ह्या सुळेश्वर मंदिराचा सुद्धा खूप जुना इतिहास आहे. जसा आद्य शंकराचार्यचा इतिहास आहे तसंच जसं पांडवांना ना सवय होती, जिथे ते जायचे तिथे पिंडी स्थापन व्हायची आणि मग ते रोज पूजा करून मगच बाकीचा दिनक्रम आटपायचे. तर आता आपण पाहू शकता इथे आलो आहोत, गणपती मंदिर आहे जे अगदी वाटेतच आहे. तर आपण दर्शन घेतलं आहे. हे बघा, हे माझे मिस्टर आणि मुलगी चाललेली आहे पुढे. तर हां, मी काय म्हणत होती की आपण जे चार धाम म्हणतो तसे तिथे चार अशी मंदिरं आहेत. सॉरी, चार नाही, पाच खरं म्हणजे, कारण की पांडव पाच होते. तर पाच पांडवांना जे नेहमी सवय होती की ते सकाळी उठून आधी शिवशंकर महादेवाची पूजा करायचे आणि मग ते बाकीची दिनक्रम करायचे. तसेच इथे पाच मंदिर आहेत. आता इथे आम्ही आलो आहोत, ते जरा बघूया पेठा वगैरे. आणि इथे ना एक प्रकार बघितला आम्ही, इथे ना सुकेळी खूप भेटतात सगळीकडे. आता हे सुकेळी आम्ही ट्राय केलं पण आम्हाला काही ते एवढं आवडलं नाही. तुम्ही ट्राय करू शकता. तर इथे खूप महत्त्व आहे असं, म्हणजे ह्या पाच मंदिरांना खूप, आणि ह्या पाच मंदिराचीच खरं म्हणजे ही यात्रा असते. तर nirmal यात्रेला कधी यावंसं वाटलं ना तर नक्की तुम्ही या, कारण की खूप सुंदर यात्रा असते. रात्री 7:30-8 नंतरच ही यात्रा सुरू होते, रात्री 12 कधी 1 वाजेपर्यंत पण असते. आज शेवटचा दिवस होता तरी ती आम्ही 12 वाजेपर्यंत होतो आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तरी खूप वेळ होती ही यात्रा. आता आपण तिथे गणपतीचं मंदिर पाहिलं ना, इथे आहे हे हनुमंताचं मंदिर. चला पाहूया. हे बघा, इथे आहे हनुमंताचं मंदिर.
हनुमानाचं मंदिर ताई.
आधी खाऊन बघूया.
हो, सगळ्यांकडे सुकळी आहेत.
खूप आहे ते सगळ्यांकडे आहे.
आणि ते गोल एक प्रकार काय आहे तो बघायचा. फक्त 20 आणि 30 रुपयात. तिकडे पण होती. हा, बिस्किट सगळीकडेच आहेत ती. सुकळी हा प्रकार तर पहिल्यांदाच बघितला मी मार्केटमध्ये. यावं. हम्म. येताना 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 रे.
आता आम्ही आलो आहोत मंदिराजवळ. इथे पाळणे सुद्धा दिसायला लागले आहेत. खूप लांब लचक अशी मोठी अशी जत्रा असते, त्याच्यामुळे नक्की पाहायला या. आणि रात्रीचे 9 वाजलेले होते तरी पण जत्रा जरा पण म्हणजे गर्दी कमी नव्हती, गर्दी तितकीच होती. पण जशी पहिल्या 15 दिवसाच्या आधी होती तशी नव्हती, कारण की आज शेवटचा दिवस होता कदाचित, त्यामुळे थोडी गर्दी कमी होती. पण मला तरी खूप सारी गर्दी वाटली. तर मंदिरामध्ये बघूया, आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपण काय काय पाळणे वगैरे आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. जर तुम्ही या यात्रेला यायचं असेल, ज्यावेळेला मी सांगेन तुम्हाला परत जेव्हा ही यात्रा भरेल तर त्याचं आधीच अपडेट देऊन ठेवेन मी माझ्या व्हिडिओमार्फत. तर तुम्ही नक्कीच या या ठिकाणी. आता हे जे मेन मंदिर आहे शंकराचार्यांचं, तर ते चला पाहायला जाऊया. आणि आद्य शंकराचार्य मंदिर या नावाने माझ्या यूट्यूब चॅनलवर आधीच या मंदिराचा व्हिडिओ अपलोड आहे आणि त्या भटजींकडून आपण खूप सारी सुंदर अशी माहिती घेतलेली आहे. तर अगदी ना किल्ल्याच्या स्वरूपात हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. इथे एक छोटंसं मंदिर जे होतं ते खुलं होतं, तर आम्ही तिथे पाया पडून आलो. पण मंदिरामध्ये खूप सारा काळोख होता, त्यामुळे आम्ही भागा पिंडी तुम्हाला दाखवलेली आहे, कारण की खूप काळोख होता, त्यामुळे आम्हाला बॅटरी लावून ते शूट करावं लागलं आहे. हे बघा, हे मंदिर आहे, छान आहे, दुमजली असं मंदिर आहे हे.
माय म्हणजे कसे बसतायत ग.
आणि चला आता पाळणे पाहायला जाऊया.
फास्ट फिरतोय ग पण जबरदस्त.
हा रट्टा करणार काय?
हा खाली आहे सध्या. बाप रे बाप रे.
मला इथे बरोबर आला रे बॉय ती.
मला सोडून चाल बाबा माझे. हे हे बघ, हे हे बघ, हे हे प्रकार बघ काय तो.
दुनिया बोलतात ना.
बाई, हे काय आहे? काय ग हे काय
तुम्हाला देखील गावच्या जत्रेसारखी जर जत्रा अनुभवायची असेल तर नालासोपारामध्ये निर्मळला असलेल्या या यात्रेला तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता.
हो बाबा बाबा बाबा, हे आबा आबा बाबा बाबा बाबा, आता हा बाबा फिरेल बा. Bye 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 bye. आबा कुठे चाललाय? बापरे
येत्यात बरोबर.
बाई ग, ह्याच्यात पोटात गोळा यायचा अगदी.
आपण छोटा राईड मध्ये बघायला.
बापरे, बना लय भयानक खतरनाक. पकडून पकडून बसलेत, पकडून पकडून.
सगळीकडे नुसते पाळण्यात बसल्यावर ओरडण्याचे आवाज ऐकू येत असतील तुम्हाला सर्वांना. सर्वांची अगदी मज्जा चालू आहे.
ही सगळ्यात खतरनाक. बाई ग, ओरडतायत बघ केवढी ती.
विचार मग.
घेतेस?
होते आमच्या वेळेला गौरी तशी आणि हांडा कशी आणि ते सगळं. आहेत. तर अशी आमची झालेली आहे nirmal jatra संपन्न. कणकण होती, थंडी खूप वाजते आहे.
कुठे असतं ना हल्लीचं.
भयंकर झालंय माझं. 251ची बस येते.
तर चला मंडळी, आता आम्ही चाललो आहोत घरी. I hope मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.